तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये कुणासोबत युती करायची, कुणासोबत नाही याबद्दल महाविकास आघाडीतल्या नेत्यांचा किंवा पक्षांचा सध्याचा स्टेटस काय आहे तो स्टेटस आपण पाहूया. आपण जर का राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा विचार केला तर त्यांना स्ट्रिक्टली भाजपसोबत युती नकोय, ती भूमिका त्यांनी आधीच जाहीर केलेली आहे. पण Congress जायला होकार आहे, शिवसेनेसोबत, ठाकरेंच्या शिवसेनेसोबत, कारण अर्थातच ते त्यांचे सध्याचे मित्रपक्ष आहेत. मनसेसोबत राष्ट्रवादी जाईल की नाही याबद्दल एक प्रश्नचिन्ह आहे. तीच भूमिका त्यांची शिवसेना आणि राष्ट्रवादीसोबतची. ही झाली शरद पवारांच्या पक्षाची भूमिका. तर Congress नं स्ट्रिक्टली नो सांगितलेलं आहे मनसेला, भाजपला, शिवसेनेला आणि राष्ट्रवादीला. त्यामुळे Congress आगामी काळामध्ये निवडणुकांमध्ये Sharad Pawar आणि Uddhav Thackeray यांच्यासोबत जाऊ शकते, त्यांच्यासोबत युतीला ते फॉर आहेत असं चित्र पाहायला मिळतंय. उद्धव ठाकरेंची शिवसेना, त्यांना अजिबातच युती करायची नाहीये ती एकनाथ शिंदेच्या शिवसेनेसोबत, ही भूमिका त्यांनी स्पष्ट केली आहे. राष्ट्रवादी Congress आणि Congress यांच्यासोबत जायला ते तयार आहेत, कारण हे महाविकास आघाडीमध्ये एकत्र आहेत. मनसेसोबत युती होणार की नाही याबद्दल आता तरी कोणती स्पष्टता नाहीये. तीच परिस्थिती भाजप आणि राष्ट्रवादीच्या बाबतीत कायम आहे. आणि यानंतर बातमी आहे उद्धव ठाकरेंच्या पूरग्रस्त